गोंदिया जिल्ह्यात गेल्या वर्षीपासून गुन्हेगारी प्रमाणात मोठी वाढ झाली आहे. त्याला अनुसरून आता पोलीस विभाग सुद्धा सज्ज झाला असून गोंदिया जिल्ह्यात अट्टल गुन्हेगारांना MPW अंतर्गत करून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. अनेकांवर कारवाई प्रस्तावित आहे. काही कुख्यात गुंड यांच्यावर तडीपारची कारवाई करण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणात तडीपार करण्याची कारवाई जिल्ह्यामध्ये सुरू आहे. अनेकांवर कारवाई करण्याचे प्रस्तावित आहे. तसेच शहरी भागात आणि रहदारीच्या भागात शाळा कॉलेजेसमध्ये पेट्रोलिंग वाढण्यात आली असून त्या ठिकाणी QR कोडचा वापर करण्यात आला आहे, जेणेकरून पोलीस अंमलदार त्या ठिकाणी पेट्रोलिंगकरिता जाऊन QR कोडचा स्कॅन करून कोणत्याही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची माहिती मिळत असते. आता गोंदियात गुन्हेगारी कमी करण्यासाठी पोलीस विभागानं आपली कंबर कसली असल्याचं चित्र दिसून आले.
गोंदिया जिल्ह्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन पेट्रोलिंगवर पूर्णपणे फोकस करण्यात येत आहे. यावर्षीसुद्धा आपण 6 MPDA करण्यात केलेले आहेत. मागच्या पूर्ण वर्षामध्ये 9 MPDA होते, परंतु आतामध्ये आपण MPDAचा स्पीड वाढवला, जवळपास 6 MPDA आपली आतापर्यंत झाले आहेत. त्याचप्रमाणे तडीपारचे पण आपले बरेच प्रपोजल पास झालेत, काही पाईपलाईनमध्ये आहेत, काही आपण गँगसुद्धा तडीपार करायचे आपल्या प्रपोजल प्रोसेसमध्ये जवळपास 3 गँग आपण तडीपार करणार आहोत. तर याच्यामध्ये जे गुन्हेगार आहेत रेकॉर्डवरचे त्यांच्याविरुद्ध आपली योग्य ती ॲक्शन चालू आहे. त्याच्यामध्ये आपण टेक्नॉलॉजीचा वापर करून जे आपल्या शहरातील आणि जिल्ह्यामधील मुख्य भाग आहेत, शाळा असतील, कॉलेजेस असेल, काही बाजारपेठा असतील, त्या ठिकाणी QR code लावलेले आहेत. म्हणजे आपला पेट्रोलिंग स्टाफ आहे ते पेट्रोलिंग करताना ते QR कोडला जाऊन स्कॅन करतात, जेणेकरून सर्व वरिष्ठ अधिकारी आहेत ते कशा प्रकारे पेट्रोलिंग सुरू आहेत ते आपल्या डेस्कटॉपवर किंवा मोबाईलवर बघू शकतात, जेणेकरून सर्व संवेदनशील भागात पेट्रोलिंग होऊन चोरी असेल किंवा इतर गुन्हे असेल त्याला आळा बसावा असा यामध्ये हेतू आहे. आणि आपल्या जिल्ह्यातील सर्वच पोलीस स्टेशनमधील सर्व बीट अंमलदार, सर्व पेट्रोलिंग अंमलदार याचा वापर करत आहेत आणि चांगल्या पद्धतीने याचं कामकाज सुरू आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.